ऊसतोड कामगार आहे, जो तो माणूस ऊस तोडायला जातो, त्या सर्व माणसाची उमेदवारी आहे. त्याच्यामुळे या सभेमधून तुम्हाला एवढंच सांगतो की 20 तारखेला दादा तर निवडून येणारच आहे, पण दादाला लीड दिली पाहिजे, एवढंच या सभेतून आपण निर्धार करू आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
जे येत आहेत त्यांना विनंती आहे, जास्त गर्दी करू नका, लगेच खाली बसा, सगळ्यांनी खाली बसून घ्या. आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय मोहनदादा आपल्याला संबोधित.
मी बाजूला उभी राहते, पाहिजे तेवढे फोटो काढू, उमेदवाराला डिस्टर्ब करू नका.
या निमित्तानं ताई.
मुंडेंना 3 वेळेला विधान परिषदेवरती संधी दिली, जितेंद्र आव्हाडांना मंत्री केलं. मला सांगा प्रकाशराव, तुम्ही कधीतरी एकदा शब्द काढता की माझ्या बालाघाटामध्ये माझ्या भगवान बाबाचा भक्त आहे, त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही करा. बोलला फडणवीसांना तुम्ही लबाड आहात. साहेब आमचे आमचं कर्ज माफ करणारे फक्त शरद पवार आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बंडिंगचं कर्ज माफ केलं. मंत्री कुणी केलं? पवार साहेबांनी केलं. भुजबळांना सत्तेत कुणी नेलं? पवार साहेबांनी नेलं. पवार साहेब स्वतःची मुलगी सत्तेपासून अर्धा सेकंद, अर्धा सेकंद फक्त समारोप करते. अरे माझा फोटो घे, माझा फोटो घे. माझ्या ताईबरोबर फोटो घेतला, ताईंना जायचंय, माफ करा ताई.
लाडकी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व वेळेअभावी सर्व व्यासपीठ बंधू आणि भगिनी, मी आपल्याला एवढंच सांगाल, प्रचाराचे शेवटच्या 2 दिवसात खळ्याला कसं राखण राहायचंय हे आपण ठरवायचंय. तुम्ही ठरवणार आहेत का नाही एवढंच सांगा. विजय हा आपला पक्का आहे. पुढे किती जरी पैलवान असले तर तुम्ही माझ्या संगे असल्यामुळे मला अडचण वाटत नाही. मी कुणाबद्दलही वाईट बोलणार नाही, परंतु एकच सांगेल, ज्यांच्या हातात 20 वर्ष सत्ता दिली, काही 20 वर्षात माजलगाव शहराला पाणी सुद्धा पाजू शकले नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि गेल्या 4 महिन्याखाली त्यांनी सांगितलं की माझी रिटायरमेंट आहे, आणि 2 महिन्यापासून सांगितलं की आता मलाच उभा राहायचंय. आणि त्यांचे पुतणे जयसिंग भैयाला फिरलं की हे माझा वारसदार आहे. जे स्वतःच्या पुतण्याला धोका देतात तर तुमच्या आमच्या सारख्याचं काय हा प्रश्न आहे.
उद्याच्या येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा पुढे बटन दाबून आपले आशीर्वाद आणि सेवा करण्याची या ठिकाणी मला संधी द्या. वेळेअभावी मी जास्त काय बोलणार नाही. आपल्या समोर नतमस्तक करून या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
या जाहीर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी गेवराई करत आहे बाप्पा.
माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय मोहनदादा जगताप यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या तुमच्या आमच्या लाडक्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई, तुमचा आमचा सर्वांचा लाडका उमेदवार आदरणीय पवार साहेबांचा असणारा लाडका उमेदवार आदरणीय मोहनदादा, या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय बाजीराव भाऊ, उषाताई, सन्मान्य व्यासपीठ, सर्व नेतेगण, बहादर असे या माजलगाव मतदारसंघातील माझे सर्व बहादर मावळे, सर्व तुमचे सर्वांचे आभार मानतो. या माजलगावमध्ये वेगळी वेगळी पद्धती झाली. माजलगाव विधानसभा वेगळं वेगळं बोललं गेलं. माजलगाव विधानसभामध्ये बऱ्याच जण इच्छुक होते, त्याच्यात आमचे नारायणांना पण इच्छुक होते, आणखी बऱ्याच जणांची लांबलचक लिस्ट होती. पण आदरणीय पवार साहेबांनी निकष लावला आणि नारायणांना आणि भाभींना दोघांना सांगितलं की तुम्ही जरा थांबा, आम्ही आता मोहनरावचा निर्णय करतोय. अरे काय निष्ठा आहे, एक मिनिटात माघार घेतली. साहेब तुम्ही जे देताल तो उमेदवार शरद पवार असं समजून आम्ही मत करू. आणि त्याच पद्धतीने हे दोघं नवरा बायको माझ्या लोकसभेला जसे फिरले तसेच आज मोहनदादासाठी फिरतायत. त्याला निष्ठा म्हणतात का? फक्त पवार साहेबांची निष्ठा स्टेजवर दाखवाय पुरती आणि पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात तुम्ही कोणी प्रचार करताय? तुम्ही फक्त आणि फक्त पवार साहेबांचा आदेश माना. पवार साहेबांनी दिलेला हा उमेदवार आहे, त्याच्यावर बदनामी खासदाराची काय? बजरंग सोनवणे पैसे घेऊन उमेदवारी दिली म्हटली. अरे बजरंग सोनवणे पैसे घ्यायला घेऊ शकता का? मग हे बोलणारे फक्त आणि फक्त आपला अपप्रचार करायचं काम करतात. मित्रांनो, याच्यावर काय बोलायचं नाही. निष्ठेने काम करा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तुम्हाला न्याय देतील असं मी तुम्हाला सर्वांना सांगतो. आदरणीय मोहनदादा जगताप या भागामध्ये आदरणीय भाऊही आमदार होते. त्याच्यानंतर मोहनदादांनी इथं माजलगावमध्ये माजलगाव सहकारी छत्रपती सहकारी साखर कारखाना उभा केला. चालवतात का नाही?
ऊस तुमचा नेतात का नाही? सगळ्यांना ऊसाला भाव नंबर 1 ला देतात का नाही? का 3-3 महिने बिलच काढत नाही करतात? आणि या सर्व गोष्टीतून मग हा एक युवक चांगला कारखाना करतो. हा काही प्रस्थापित नाही. त्यांचा विजय आजच झाला. एके तरी एवढे उमेदवार या माजलगावमध्ये, एक पक्षाचा 10-20 अपक्ष, त्याच्यातले 3 काउंट करणारे अपक्ष. अरे अपक्षाचे काय खरं असतं गड? हा दर हे कुणाचेच नाहीत, दर ह्यांचे नाहीत, त्यांचे नाहीत, आपले बी नाहीत. एखादा उमेदवार उमेदवारीसाठी जर इकडे सर्वांच्या बहुमानाची, सर्वांच्या सन्मानाची ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांना विनंती करणार आहे, या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कित्येक वर्षाचे प्रतिनिधित्व करणारे इथं आमदार आहेत. या आमदार महोदयांना मला विचारायचं आहे, आदरणीय दादासाहेब, तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सोडून गेला. धकधक या माजलगाव शहरामध्ये ज्या तरुणांनी जो आपला तरुण आपला या इथं आंदोलन झटला झगडला, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे काम या आमदाराने केलंय. याला तुम्ही पाडणार का नाही? ज्या आमदाराने तुमच्यावर खोटे गुन्हे केले, जे कोणी असते तुमचं काय करायला त्यांचं काही असू द्या, पण ज्याने कुठं काहीच केलेलं नाही, ज्याने काही केलं नाही त्याने विनाकारण उगाच काहीतरी म्हणायचं, काहीतरी करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचे. त्या उसाला बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव द्यायचं काम कोण करतंय? आणि त्याच्यानंतर आता मोहनदादाला सुद्धा मी माझ्या प्रमाणात भाव द्यायला लावणार. एवढ्या मोठ्या सभेत 5-5 सभा करताय साहेब. तुम्हाला सर्वांना लाईव्ह बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्या एवढीच विनंती करायला आलोय. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. या सभेच्या मुख्य मार्गदर्शक आदरणीय खासदार सुप्रियाताई आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो, सन्माननीय सुप्रियाताई सुळे.
नमस्कार. या भागातल्या तमाम जनतेसमोर मी मनापासून आभार मानून नतमस्तक होते की आपण बाप्पाला मोठ्या संख्येने मतदान करून निवडून दिलं. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. आणि आता तिथे मी, अरे तो गरिबांचा बोर्ड कुठे गेला? हा, तिकडे एक बोर्ड आहे, गरिबांचा वादा मोहन दादा.
आपण सगळ्यांनी जशी लोकसभेला साथ दिली, साथ द्या अशी विनम्र विनंती मी करायला लागले. खरं तर या सभेसाठी आदरणीय पवार साहेब स्वतःच येणार होते, पण आज काँग्रेस पक्षाचा आणि शिवसेनेचा एक जॉईंट कार्यक्रम आहे आणि त्या सगळ्यांनी विनंती केली की आदरणीय पवार साहेब, आज तुम्ही महाविकास आघाडीला वेळ दिला पाहिजे. आजचा आणि उद्याचाच दिवस राहिलेला आहे, त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब महाविकास आघाडीच्या सभेला गेले आणि मला पवार साहेब म्हणाले की आता सुप्रिया, मला माजलगावला जाता येत नाहीये, कारण का मला महाविकास आघाडीच्या सभेला जायचंय आणि याच्यासाठी तू गेलं पाहिजे. मी सोलापूर सांगली करून स्पेशली पवार साहेबांनी सांगल्यामुळे आज मी माजलगावला आलो. मी आता त्यांना सांगत होते, सब उलटा उलटा झिग झॅग झिग झॅग चल रहा है. मी निघाले बारामतीवरनं, गेले सांगलीला, सांगली करून सोलापूर, सोलापूर करून बीड आणि बीड करून मला श्रीरामपूरला जायचं आहे बाळासाहेब थोरातांच्या इथे प्रचार करण्यासाठी. आजचा आणि उद्याचा दिवस सगळ्यांसाठी थोडा गडबडीचा असतो. आज मला एका अतिशय कर्तृत्ववान माणसासाठी सगळ्यात फॉलो आमदार दिला होता. आता प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला? प्रॉब्लेम काय झाला सांगा, काय प्रॉब्लेम आहे? आणि नाही होता होता खरंच होता, ऐका मला ताई तुम्ही शब्द द्या की काल चांगला होता तेव्हा अटल नेते. हे बघा, आपण संस्कारी मराठी माणसं, चुकून कुणाला हात लागला, पाय लागला तर आपण नमस्कार करतो की बाबा चुकले पाय, करता की नाही? चुकून पाय लागला तर नमस्कार करता की नाही? आणि ह्यांचे भारतीय जनता पक्षाचे नेते पायाने लाथ मारतात कार्यकर्ते नाही, यांचे संस्कार. अशा लोकांबरोबर राहणार का विरोधात राहणार? आणखीन एक गोष्ट, एवढ्या मोठ्या संख्येने महिला लाडकी नव्हते, लोकसभेनंतर सगळ्यात लाडकी मी झाले म्हणून लाडकी बहीण योजना आली. काय दिलं तर आमच्या महिलांना 1500 रुपये, आभारी आहोत आम्ही. पण ह्याच भारतीय जनता पक्षाचे एक खासदार आहेत, आधी राष्ट्रवादीत होते तेव्हा चांगले होते, संगतीचा प्रॉब्लेम, संगत बदलली की काय प्रॉब्लेम होतो याचा आहे. संगत बदलली आणि काय कोल्हापूरमध्ये जाऊन भाषण केलं, पैसे देतात आपल्याला, आपण टॅक्स भरतो त्याच्यातून पैसे येतात, याच्या खिशातून नाही पैसे येत आमच्या बहिणींना. आणि पैसे देतो तर या कुठल्याही महिला जर राष्ट्रवादी काँग्रेस, सेना आणि काँग्रेसच्या प्रचारात दिसल्या, सभेत दिसल्या तर त्यांचे फोटो काढा, मला पाठवा, की काय करायचं ते करतो. मला धनंजय महाडिकांना विनंती करायची आहे की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या राज्यात आमची भगिनी पाहिजे त्या सभेला जाईल. तुम्ही एका जरी महिलेचा फोटो चोरून काढला तर तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये सुप्रिया सुळे घेऊन जाईल. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलेला, तुम्ही सगळ्यांनी तो घेतला पाहिजे. अजिबात घाबरू नका त्यांना. क्या कर लेंगे, काय करत नाही, काय हिंमत नाही ती. त्यांचे जे कोण मतदार असतील त्यांना सांगते, न पक्ष त्यांचा न चिन्ह त्यांचं, वाया घालवू नका. कारण का कोर्टात केस मीच लढतीये. आजही त्यांचं चिन्ह दिसलं, त्या चिन्हाखाली लिहिलेलं आहे न्याय प्रविष्ट आहे, कोर्टात केस चालू आहे, पक्ष तुमचा नाहीये. तो पक्ष दिला होता आणि तशीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. पण काय काळजी करू नका, दोन्ही पक्षासाठी मी ताकदीने दिल्लीत लढते. आपल्याकडे म्हणत होतो यांचा एक खासदार गायब होता. जेव्हा जेव्हा प्रश्न लढायचे होतात तेव्हा कधीही हजर नसतात. महिलांनो, जेव्हा महिला आरक्षण बघा किती छान ताई आवर्जून स्वतः आपल्या सभेसाठी हजर राहिले आहेत. ताई, मी तुम्हाला शब्द देते, इथे जो जो काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, सहकारी, पदाधिकारी, नेता इथे उभे आहे, जो तुमच्या सर्कलमध्ये आहे तो ताकदीने मशालीला मागे उभा राहील, मतदान करेल. हा यांच्या सगळ्या ताकदीने सुप्रिया सुळे त्या पार्लमेंटमध्ये बोलेल आणि तुमच्यासाठी ताकदीने मी उभी राहील. बाप्पाकडे, बाप्पा आरक्षणाबद्दल आपण बोललेलो आहोत सगळे. आमचा शब्द आहे, तुम्ही सगळ्यांनी जी साथ बाप्पांना दिली या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही ताकदीने तुमच्या बरोबर आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत या सगळ्या लढाईमध्ये तुमचा मान सन्मान आम्ही करू. तुमचे जे काही प्रश्न आहे आरक्षणाच्या बाबतीत आहेत ते आम्ही ऐकून घेऊ, समजून घेऊ आणि त्याच्यातून तुमच्या मनासारखा मार्ग काढून देऊ. ही जबाबदारी तुमची बघितली. ज्यावर चुकीचे गुन्हे दाखल केले असतील, ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांसाठी लढला, आरक्षणासाठी लढला, महिलांच्या न्यायासाठी लढला, या कुठल्याही सहकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या लिस्ट रेडी ठेवा.
बाप्पा, तुम्ही पण लिस्ट रेडी ठेवा, आपल्याला लिस्ट रेडी ठेवायची आहे. जो शेतकऱ्यांसाठी लढणार आहे तर ते महागाई आणि बेरोजगारीसाठी. महागाई आम्ही कमी करणार हा शब्द महिलांना देते आणि तुमच्या सगळ्या पोरांच्या हाताला काम देणार आणि या राज्यातली बेरोजगारी आम्ही कमी करणार हा शब्द मी तुम्हाला देते. आणखी एक शेवटचा मुद्दा सांगते, हे उगाच म्हणत नाहीये, हे म्हणतील अरे कशी महागाई कमी करणार, कशी बेरोजगारी कमी करणार. गेल्या 6 दशकाचा महाराष्ट्राचा इतिहास परवा एका वर्तमानपत्राने काढला होता, त्याच्यात तुम्हाला देते, परवा उद्धवजींनी पण दिलेला आहे की आम्ही महागाई कमी करणार, आम्ही बेरोजगारी कमी करणार आणि यांचा भ्रष्टाचार मधून आम्ही महाराष्ट्राला मुख्यमंत्री आम्ही पूर्णपणे त्यांना हद्दपार करणार. फक्त तुम्हाला एकच विनंती, अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी आम्ही करणार, काही काळजी करू नका. आणि अडचणीत आलेला शेतकरी कोणी आणला? या भारतीय जनता पक्षाने, त्यांच्या मित्र पक्षाने आणला सगळं. अरे वीज पण कमी केली आणि काय अट टाकली त्याच्यात माहितीये का? काय वीज फुकट येत नाही, सांगितलं आधीचे पैसे असतील तर देणार नाही, बरोबर का नाही? सगळी फसवणीस. अरे फडणवीस नाही म्हणले रे, मी फसवणीस म्हणले. ओ पत्रकारांनो, मी फडणवीस नाही म्हणाले, मी फसवणीस म्हणाले. ही पोरं काहीतरी बोलतात, पण आपल्याला हे फसवा फसवी बंद करायचे आणि आपल्याला चांगलं काम आणि रयतेचं राज्य आणायचं. आणि रयतेचं राज्य आणण्यासाठी आमचे बंधू यांना तुम्ही आपला हा मोहन दादा, या मोहन दादाचं 2 नंबरचा बटन दाबून तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करते. आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि आपल्याला आता मोहन दादांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी प्राध्यापक ईश्वर मुंडेजी आलेले आहेत. ईश्वर मुंडेजी त्यांचे मनपूर्वक आभार. ईश्वर सर, प्राध्यापक ईश्वर मुंडे सर तुमचे आभार. शेख सत्तार अपक्ष उमेदवार तुमचे आभार. आणि थांबा थांबा दादा, बाळासाहेब अच्छा आले सगळे, हा तुमच्या सगळ्यांचे. आणि आज आपल्या सगळ्यांना प्रिय असलेले बाळासाहेब ठाकरेंचा आज स्मृती दिन आहे, त्यांना मनापासून वंदन करून, मनापासून श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या आशीर्वादाने पुढचं सरकार चालेल एवढ्याच म्हणून आपले रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद ताई. यांना विनंती करतो त्यांनी या विधानसभेत.